नार्वेकरांनी आणि मिंध्यांनी सुरक्षा सोडून जनतेत यावं आणि तिथे सांगावं की शिवसेना कुणाची आहे, असं आव्हान उद्धव ठाकरेंनी दिलं. मिंध्यांनी नार्वेकरांविरोधात अविश्वास ठराव आणावा, मी पाठिंबा देतो, असंही आव्हान उद्धव ठाकरेंनी दिलं.
माझं तर आव्हान आहे, नार्वेकरांनी मिंध्यांनी माझ्याबरोबर जनतेत जाऊन उभं राहावं. पोलीस प्रोटेक्शन नाही, मी एक सुद्धा पोलीस घेणार नाही सोबत. तसंच मिंध्यांनी यावं, नार्वेकरांनी यावं आणि तिथे नार्वेकरांनी सांगावं शिवसेना कोणाची, आणि मग जनतेने ठरवावं कोणाला पुरावा गाढवा का कोणाला तुडवावा. माझी तयारी आहे, माझ्यात हिंमत आहे. आम्हाला म्हणजे ठाकरे गटाला अपात्र का ठरवलं नाही? मग त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती एक प्रकारे नाराजीच व्यक्त केलेली आहे. मग मी असं म्हणतो, दुसरे का आव्हान त्यांना देतो की तुम्हालाही न्याय मिळालेला नाही, आम्हालाही नाही, तुम्ही नेमलेला अध्यक्ष आहे. राज्यपालांना मी विनंती करतो की जसं त्यावेळेला राज्यपालांनी एक अधिवेशन बोलवलं होतं तसं पुन्हा बोलवा आणि मिंध्यांना सांगतो अध्यक्षांविरुद्ध अविश्वास ठराव आणा, मी तुम्हाला पाठिंबा देतो. आज जाहीर करतो पाठिंबा हाकला याला.